नमस्कार मित्रांनो, कसा वाटला नॉमिनेशनचा टास्क? आजचा जो टास्क होता जबरदस्त होता, खूप मजा आली बघायला. आणि बी टीम जी आहे विजयी झालेली आहे आणि पूर्ण ए टीम नॉमिनेटेड झालेली आहे. त्यामध्ये पहिलं नाव आहे अरबाज पटेल व निक्की तांबोळी, वर्षाताई उसगावकर, सूरज चव्हाण आणि जान्हवी किल्लेकर हे पाच लोक नॉमिनेटेड आहेत. आणि जबरदस्त गेम खेळलेला आहे सूरज आणि जान्हवी यांनी. जब म्हणजे मी प्रामुख्याने नाव घेऊ इच्छिते की सूरज यांनी खूप जबरदस्त गेम खेळलेला आहे. तिथे अपोजिटमध्ये संग्रामदादा होते आणि संग्रामदादांना शेवटपर्यंत लढत दिलेली आहे, फाईट दिलेली आहे. संग्रामदादांनी स्वतः बोललेले आहेत की सूरज खूप ताकद आहे तुझ्यात आणि खूप जबरदस्त खेळलेला आहे, स्वतः नंतर बोललेले आहेत टास्कनंतर. मित्रांनो, जान्हवी यांनी सुद्धा खूप जबरदस्त गेम दाखवले, शेवटपर्यंत सोडलं नाही, अभिजितना टक्कर दिलेली आहे. टास्कमध्ये त्यांच्या गुडघ्याला सुद्धा दुखापत झालेली आहे. मित्रांनो, संग्रामदादांच्या अपोजिट अरबाज जरी असते तरी त्यांना त्याच पद्धतीने ओढत नेलं असतं चौकोनापर्यंत. इतकी ताकद आहे त्यांच्यात. ते मिस्टर इंडिया आहेत, मिस्टर युनिवर्स आहेत आणि त्यां त्यांच्या ताकदीला बीट करणं शक्यच नाही आहे कोणालाही इथे. आणि त्याच पद्धतीने सूरजने त्यांचा गेम दाखवलेला आहे, त्यांची ताकद दाखवली, तर खूप जबरदस्त होता टास्क, मला तर खूप आवडला. आणि आता नॉमिनेशनमध्ये कोण कोण तुम्हाला डेंजर झोनमध्ये वाटतं? माझ्या मते निक्कीला तर सेफ करतील बिग बॉस, जान्हवीसुद्धा खूप चांगला गेम खेळते आहे. तर सूरजला खूप प्रचंड वोट आहे, खूप प्रचंड सपोर्ट आहे आणि सूरजला ज्या पद्धतीचे वोटिंग होतं मला नाही वाटत घरात त्या पद्धतीचं वोटिंग कोणाला होत असेल. तर मित्रांनो, ह्यामध्ये वर्षाताई, अरबाज ह्यांना ज कमीत कमी वोट म्हणजे जे बॉटम कंटेस्टंट असतील त्यांना जे आहेत हे दोघं आहेत, तर ह्यांच्यामध्ये कोणी एक जाण्याची शक्यता दाट आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा आणि बिग बॉसच्या प्रत्येक अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा अपडेट्स पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.